मनीष सार्थक यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक माझ्यासाठी आलेलं स्वीकारतोय आणि कैलासवासी रसिका उर्फ मालिनी हिच्या आत्म्याला चिरशांती लाभू दे.
नमस्कार, मी Sandeep Salunke, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आत्ता आपण चाललो आहे कासार्डे देऊलकरवाडी या ठिकाणी आणि त्या ठिकाणी सत्यनारायणाची महापूजा आहे. आणि विशेष म्हणजे या मंडळा म्हणजे हे जे मंडळ आहे ते दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारचे देखावे बनवतात. म्हणजे ज्या जे त्यांचं सत्यनारायणाचं मकर असतं ते मकर वेगवेगळ्या कॉन्सेप्टमध्ये बनवतात, म्हणजे वेगवेगळ्या दे वेगवेगळी त्यांची कॉन्सेप्ट असते. गेल्या वर्षी त्यांनी शाळेची कॉन्सेप्ट म्हणजे जिल्हा परिषद शाळेच्या कॉन्सेप्टवर बनवलं होतं आणि यावर्षी त्यांनी हॉस्पिटल म्हणजे आपलं जे आरोग्य केंद्र आहे ते बनवले, कासार्ड्याचं आरोग्य केंद्र. म्हणजे संपूर्ण राज्यामध्ये जे वेगवेगळे आरोग्य केंद्र आहेत, म्हणजे आरोग्य यंत्रणा आपल्या लाय म्हणजे आयुष्यात किती महत्त्वाची आहे ते दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि हे कशा प्रकारे मकर बनवलं ते आपण बघूया. आणि त्या ठिकाणी डबल बारीसुद्धा आहे, त्या डबल बारीसुद्धा आनंद घेऊया आणि कशा प्रकारे हा कार्यक्रम साजरा होतो ते बघूया. तर आता आपण चाललो आहे कासार्डे देऊलकरवाडी या ठिकाणी, कासार्डे तालुका कणकवली जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी. आणि आता आपण मंदिराकडे पोहोचलोय. हे बघा, सुंदर लाइटिंग केली, अप्रतिम. आणि जवळपास दोनशे मीटर पासून लाइटिंग आहे, म्हणजे मेन रोड पासून.
आता या ठिकाणी थोड्या थोड्याच वेळात ट्वेंटी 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 डबल बारी भजनाचा जंगी सामना या ठिकाणी. तसेच त्यांचे प्रतिस्पर्धी आहेत बुवा श्री संतोष भोई, श्री भूतेश्वर प्रासादिक भजन मंडळ पुणी तालुका देवगड यांचं या ठिकाणी दोन्ही बुवांना एक विनंती आहे, आपण या ठिकाणी ट्वेंटी ट्वेंटीचं भजन करताना कुठल्याही प्रकारची अश्लीलता भजनामध्ये आपल्या असू नये. ज्याप्रमाणे संतांनी पांडुरंगाला शिव्या दिल्या त्या नाहीतर गजर चालू झाल्यानंतर मग तास काय आणि दीड तास काय असं करू नका. कृपया गजरासाठी आपल्याला पाऊण तास देण्यात येत आहे. उपस्थित सर्वांना नम्र विनंती आहे, कृपया सर्वांनी शांतता राखायची आहे. आता थोड्याच वेळात या या ठिकाणी भजनाला सुरुवात होते. धन्यवाद.
आणि यावर्षी बघा आयुष्यमान आरोग्य मंदिर म्हणजे हॉस्पिटल बनवले, प्राथमिक आरोग्य केंद्र कासार्डे. मस्त मस्त.
मुंबईकर ते मुंबईत गेलेत, येतील पुढच्या चार पाच दिवसात. आरोग्य केंद्र बनवले, हॉस्पिटल आपलं कासार्डे, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग येथील हॉस्पिटलची इमारत. आणि एक दोन तीन टोटल सहा पूजा आहे त्याच्यामध्ये. ॲम्ब्युलन्स सुद्धा आहे, ॲम्ब्युलन्स पण आहे बघा. म्हणजे आरोग्य सेवेचं महत्त्व दाखवलंय आपल्याला, आरोग्य सेवा किती महत्त्वाची आहे आयुष्यामध्ये. आणि हे आहे श्रीदेव महापुरुष. तिकडे आता भजन चालू आहे. हे मंडळ दरवर्षी वेगवेगळ्या थीमवरती महापूजा बांधतं. या वर्षीची आरोग्य केंद्राची म्हणजे हॉस्पिटलची थीम आहे. आणि ही संपूर्ण संकल्पना आणि हे डेकोरेशन संदेश सावंत यांचं आहे. आणि ते तुम्ही हे पण करता ना, म्हणजे डेकोरेशन पण करता ना लग्नाचे, म्हणजे कुठचे कुठचे ऑर्डर घेता?
लग्न, हळद, साखरपुडा, बारसा, महेश्वर सगळ्या.
हां हां बारसा सगळ्या टाईपचे. नंबर काय तुमचा?
Nine double six five one six four two six two.
हां, याच्यावरती तुम्ही सिंधू कुठे कुठे आता सिंधुदुर्ग कुठे पण ना एनी टाईम फोन करा.
Sindhudurg कुठे पण.
आणि तुम्हाला म्हणजे अशा प्रकारचे डेकोरेशन जर करायचं असेल कार्यक्रमासाठी, आणि ही पूजा पण त्यांनीच बांधली, म्हणजे त्यांची संकल्पना आहे, त्याच्यानुसार त्यांनी म्हणजे दरवर्षी गेल्या वर्षी तुम्ही हे केलं होतं ना, बिस्किटाचं केलं होतं, पार्ले पार्लेची बिस्किट शाळा होती गेल्या वर्षी.
होय होय, शाळा शाळा केलेली.
यावर्षी आरोग्य केंद्र, पुढच्या वर्षी काय बघू, पुढच्या वर्षी नक्की बघूयात.
पुढच्या वर्षी नवीन काहीतरी.
अशा प्रकारे क- सुंदर कला आहे त्यांची आणि यावर्षी सुद्धा त्यांनी आपली कला दाखवलेली आहे. हे बघा, अप्रतिम.
काय या ठिकाणी बक्षीस वाचून दाखवतोय. कैलासवासी रसिका सार्थक यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक माझ्यासाठी आलेलं स्वीकारतोय आणि कैलासवासी रसिका उर्फ मालिनी हिच्या आत्म्याला चिर शांती लाभू दे. सन्माननीय विनोद शिंदे यांच्याकडून आशीर्वाद रुपये एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं स्वीकारतोय. त्याचप्रमाणे कैलासवासी राजेंद्र हरी धुरी यांच्या स्मरणार्थ श्री रवींद्र हरी धुरी यांच्याकडून.
प म प ग रे सा सा म म म म प ग ग म प ग रे सा आ आ आ आ आ.
Hello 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 hello. सुस्वागतम, धन्यवाद. आज या निसर्गरम्य अशा या कासार्डे गावातील या देऊळवाडीमध्ये महापुरुषाच्या या पवित्र स्थानामध्ये आज या ठिकाणी श्री सत्यनारायणाची महापूजा आयोजित करून या ठिकाणी.